नमस्कार आज आमदार शहरामध्ये आपण नांदेड वनविभागात जिल्हा न्यायालय कंदार अभिवक्ता संघ कंदार आणि नगरपरिषद कमदार एस डी ओ साहेब कमदार तहसील कंदार नगरपरिषद कमदार पत्रकार बंधू आणि कंदार तालुक्यातील सर्व नागरिक कर्मचारी कर्मचारी वर्ग आणि सामाजिक वनीकरण विभाग आणि नांदेड वन विभागाच्या वतीनं आणि ओम शांती यांच्या वतीनं आपण आज कंदार शहरामध्ये या दुभाजकावर आप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपण आज जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जा जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्याचा दरवर्षी वेगवेगळी थीम देण्यात येते तर यावर्षी आपल्या जागतिक पर्यावरण दिनाची थीम अशी आहे की आपल्याला प्लॅस्टिकपासून ह्या पर्यावरणाला मुक्ती करायची तर यावर्षीची आपली ही थीम आहे की जगाची जागतिक स्तरावरची की बाबा ह्या जे जगामधून प्लॅस्टिकचं मुक्त व्हावं आणि पर्यावरण सुरक्षित राहावं ही थी थीम घेऊन यावर्षीची आपली जागतिक पर्यावरण दिवस साजरा करून आपली या कंगारच्या मुख्य रस्त्यावरती आपण वृक्ष लागवड करून या आपण जागतिक पर्यावरण दिवस साजरा केलेला आहे किती वृक्ष लावले जवळपास एकावन्न वृक्ष आपण आज लावण्यास नियोजन केलेलं आहे या ठिकाणी आणि सर्व या ठिका या यामध्ये सर्व न्या न्यायालयातील मान्य न्यायाधीश आणि सर्व विविध कार्यालयातील अधिकारी यांच्या उपस्थित आपण या ठिकाणी वृक्ष लागवड प्रत्येक प्रत्येकाच्या हस्ते लागवड केली वृक्ष लागवड केली आपण परंतु याचा आता सुरक्षा जबाबदारी हा आता आपल्या इथले या ठिकाणी नगर परिषदेच्या कार्य त्यांच्या त्यांच्या हस्तेच आणि त्यांच्या जागेमध्येच आपण लागवड केली आपण त्यांना रोपांचा पुरवठा केला आणि लागवड करून दिलेली आहे आणि ते त्यांनी जर जबाबदारी पण घेतलेली आहे रोप लागवड संरक्षणाची नगर परिषद हां मान्य न्यायाधीश यांच्या समक्ष घेतलेली आहे धन्यवाद या ठिकाणी